राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आज ह्या घराचं काम बंद आहे, म्हणजे आपण दोन चार दिवस आलो आहे मदत म्हणून घराचं काम करायला. मग आता हे काल आपण पिलर रचलं ते, पण मग आज आमच्या राजूरचा बाजार सोमवार बाजार असल्यामुळं मग कारागीर ते सगळी बाजारला गेलं, त्याच्यामुळं आज घराचं काम बंद आहे. काय आला तू
आलो तर हेच घराच्या कामासाठी, तर आज काम बंद आहे, फोन नाही केला.
आणि मित्रांनो हे जे आहे ना आमचा साडभाऊ, म्हणजे साडू म्हणतात त्यांना नाही का काही भाषेमध्ये, त्याचं नाव भाऊराव आहे, पण मग त्याला सगळी टोपण नावानं गोगास म्हणतात ती. त्याचं खरं नाव भाऊराव आहे, पण ते आमच्या गावाकडं कसं मित्रांनो टोपण नावानं आडनावानं काय काय राहतात नाही का. तर गोगा नाव आहे त्याचा, मग सा आपलं भाऊराव नाव आहे, पण त्याला आम्ही गोगास म्हणतो असं. तर जायचं मग गहू काढा,
मग आता गहू कापाय जाऊ ना म्हटलं, आता बसून काय करायचं.
तर मग मी तर तर मग चला म्हणलं आज चालू आहे गहू कापाय मित्रांनो.
मग आता ते झालं तर हे इळं बिळं घेतलं, म्हणलं जाऊ मग गहू तरी कापितात, मग कापाय तरी जाऊ आपण.
ते काल गहू दाखवलं होतं ना मित्रांनो, ते गहू कापाय चालू आहे आज. हे काम बंद आहे, तर मग चला आपल्या इकडे काही कामं नाही, मग थोडासा सहकार्य म्हणला करू आपण नाही का. तर चला जायचं म्हणून चला मित्रांनो आता चालू आहे गहू कापाय.
हा, चल ना मग आता.
आम्ही सगळा परिवार जाणार आहेत, रामदास, आदित्य, सासरा आहे, सासू आहे, सगळीच जाणार आहेत आम्ही. चला आता चालू आहे रस्त्यानं खाली गहू कापाय. दोस्तांनो आता ह्या रस्त्यानं इकडं किती घेतलं ती?
चार घेतलंच ना.
चार घेतलं ती, धार आहे ना चांगली.
हा हा मग बसून घेतलंच ना.
तर चला चार पाच वेळा लागतेच आम्हाला आता, बरीच चार पाच.
एवढा चकचक करून चक करत हे.
हां जाम चकचक करतो ती. चला मित्रांनो हे इकडे लांब खाली जायचे, पका ऊनही होत आहे. पाणी नाही आणलं ना अजून?
हा, पाणी आणणार आहे ना, साडी आणणार आहे ना पाणी.
हां रामदास आहे आणणार आहे. चला मित्रांनो आता तिकडं आता शेवटी शेतकऱ्याचं काम आहे, ऊन ताण काय
अरे असा ऊन लागत सुटलाय.
फार डोका बांधून घेतलाय रे.
अरे या उन्हा करता मग डोका बांधणार नाही, मग काय करणार आहे.
हा हा थायलंड डोका बांधून घेतला. मी तर माहिती का आहे की बुवा नाही का.
मग घातलं की आपण, मी टोपी आणली नाही मग काय नाही, मग म्हणलं आता बांधाव डोका.
बऱ्याच लोकांचं गहू मित्रांनो हे पा काढून झालं ते येडाने, आणि पक्या पेंड्या बांधल्या ह्या पा येडाने उपनेर आला का एवढी काढून घेतला आहे ना.
अरे उपनेर तीच वाट पाहतच ना आता काही एक करता एका करता करता येते नाही ना उपनेर आलाय.
ह्या पा येडाने गहू काय कापून झालं. आता आपण चालू इकडं. आता यांचा घराचं काम चालू असल्यामुळं मग ते टाईमही भेटत नाही. मग आता चालू आहे म्हटलं आज बंद आहे, तर मग गहू काढून आहे का नाही.
हा गाई बांधा साडे साजरा.
गाय बांधल्यात मित्रांनो ह्या पा इकडं ते आमच्या सासऱ्याच्याच गाय येते. ह्या पा इकडं त्या काल मांडव दाखवला होता ना, तिथं गायत मी दाखवतो. चला आपल्याला मांडव म्हणजे इकडं काल मांडव दाखवला होता, तो रिकामाच होता. आता गाय बांधल्यात ह्या पा सावला मस्तपैकी एवढ्या सावला बांधल्यात. क्या किती गाय आहेत एवढ्या?
हे आहेत ना नऊ सात आठाचं
सात आठ आहेत. गोरं आहेत का नाही? गोरं तिकडे वरच आहेत ना.
बरोबरच आहेत.
एवढं गाय आहेत गावठी मित्रांनो. ह्या पा इकडं बांधल्या सावल्या.
शेळी घेतली ती तुमची वारी खाली गहू कापा ते चालू.
शेळी घेतली का? हां शेळी आणली होती पा आपण, त्या मामाने घेतली शेळी. आता तिकडं शेळी नाही तो खालीच आता सावलीला त्या बकरून शेळी चालवली तिकडं.
तर हा पा हा गहू सकाळी बाकीचा कापलाय आणि आता कापायचे. त्या तिडूवर येते पा, तिकडं पुढं बाजरी आहे. गोगा मग किती देवाचं नाव बोले मग.
हा, नाही आता देवाचं नाव घेऊ आणि लगेच सुरुवात करू म्हणला गहू कापायला.
हां येळ कसं काम झालं ना.
इकडे कशी तुझे
चला आता लगेच येळ बसला का का आपल्याला मस्तपैकी आता इथं बिल घ्यायची आणि शेळी बांधली तिकडंच. आता तिला खोटा टोकलाय असा. जांभळीची मस्त सावली आहे ना जांभळीची.
सावली मस्त जांभळीची, ऊन लागला तरी बसायला आहे.
इकडे ना भरपूर सावली आहे इकडे, सावलीला तोटच नाही बा. इकडे जांभळी, इकडे आंब, जाम आंब आहे तिकडे मस्तपैकी. मामा त्या दिवशी तुम्ही पाणी भराय आलतं, वाघ आला होता म्हणून कुठं
हा तिकडे वाघ होता त्या तिकडे.
रात्रीची पाणी आलता काय?
हा
मित्रांनो इकडे ना अभयारण्याचा पट्टा असल्यामुळे ना जाम वाघ येते. त्या तिकडं समोर जो कडा दिसतोय ना त्या दर्यामध्ये वाघ आहे. त्या दिवशी मामाने पाणी भराय आलं रात्रीची आणि तिथं पाणी आला असं वाघ. बिबटी
जाऊ वाघ बसा बस उडत चाला तो.
गुराखला नाही ना, गुराखला नाही ना तुम्ही आता काढला काय?
हा नाही नाही. हा मी त्या तिकडे उभा आणि शंकर इकडे उभा आणि त्या येळेच्या खोडावरून खाली आला पाणी पाणी प्यायला.
हां मोठा होता का चांगला? मोठा होता काय? मोठा होता का चांगला?
मग
चला तिला पाणी प्यायचं का?
हा आणि मग त्या डावरा भरेल
पाणी प्यायचं
तिथं पाणी आहे.
तो.
हा का?
हा
तर मित्रांनो असं ह्या वाघाचा इकडं पक्का वाघ आहे ती. चला आता करू कापायला सुरुवात. हे एवढा कापला इकडे हे बा, म्हणजे ऊन जम लागत आहे ना. आणि आमच्या गहू नसल्यामुळं आपल्याला काही सर्व नाही आपल्याला फक्त भातच. चला वज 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 आपला चालाय काम आता. तिकडं रामदाची आहे, इकडं बघा बोल्यावर का तुमची पाच मागं राहिली.
जाऊ दे बुवा आता आपण
मी मी पहा किती पुढे गेलोय तुमची ओल्या.
हा तू म्हणजे बुवा आता आमच्या आधी भेटलाय का तू का नाही?
हा मामा पाणी आणायला गेलेत ना, इकडे विहीर आहे, पाणी आणायला गेलेत गार गार मामा.
हा
चला आता बरंच लय कापलाय आणि आमची सगळी माणसं आता पाणी पिया बसल्यात मस्तपैकी सावलीला. जरा लई सुमत आहे. अरे गोगा ताण लागले काय?
हा पाणी बिणी पिऊ ना म्हटलं.
बरं बरं प्या प्या पा पाणी प्या. गार पाणी का?
अरे लय गार आहे
तर चला आता पाणी पाणी प्यायला बसलेत आमची माणसं.
मडक्यातल्यापेक्षा इकडं लय गार.
आणि मडक्यातल्यापेक्षा गार पाणी गोगा म्हणतोय. ज्या आमच्या गावा गावाकडे मडकी नाही वापरते, कधी कधी मडकी वापरतात, फ्रीज नाही. ह्याचा आमचा फ्रीज मित्रांनो पहा मस्त आपला ड्रमीला टायल वेल गुंडाळून नॅचरल पिसाल.
संपलं का?
काही थंड बिंड आहे का नाही बघा?
अरे काय सरबत बनतो मस्त लिंबू आणल्या तर.
निंबा कुठं सापडले तुला?
इडे ह्या विहिरी पशीच आहेत ना.
आहेत का इकडं?
लिंबू आणि
बनव मस्त पैकी. हा
मग साखर टाकले, लिंबू टाकले रानामध्ये मग.
आचार्य काय तू? हा आचार्य. भाकरी बिकरी येतात का तुला?
हा भाकरी नाही रे, भाकरी नाही येते मग.
भाकरी येतात ना? <laughs> तर चला आता एवढा आपला गहू कापून झाला आहे, येत थोडा राहिला आहे, पण मग आता तोपर्यंत पाणी काही आता सरबत, आता उन्हाशी इकडं काही चिया नाही जमत, मग आता उन्हाच मोकार आहे त्याच्यामुळं आता गोगा बनवतोय सरबत.
मग आता सरबत पियाला पाहिजे.
हम्म.
भले ना की पिऊन तू मग.
ते आकडा आता करून जरा.
धर, धर,
गोगा मस्त सरबत होणार आहे का तुला?
अरे एकच नंबर.
धर,
तर मित्रांनो आता गोगा मी म्हणतोय सारखा सारखा, पण त्याचं नाव गोगा नाही बरं का, त्याचं नाव भावराव आहे, पण मग त्याला टोपण नाव म्हणते ती.
धर.
ते
चला मस्त.
गोड गोड.
लहानपणी लय गोगायचं म्हणून गोगा नाव पडलं त्यांच्यावर.
काय लहानपणी काय करायचं?
फक्त गोगायचं.
हा बारीक.
लहानपणी काय म्हणतेच गोगायचा आवाज करायचा म्हणून त्याचं नाव पडलाय असा टोपण नाव आहे. तर चला मस्त सरबत झालाय आता आपला उन्हाशी, घेऊ सरबत पिऊन आता.
भले. थांब. धर, धर, धर.
धन्यवाद घेतला की
थोडा थोडा राहिला.
आधीला पाहता, आधीला
धर, धर, धर. आधी इकडं.
आधी पण सरबत पितोय पा मस्त.
मम्मीला मग घेतलं
<laughs>
गोड गोड आहे ना.
का पण क- नक्की नाही
आमची काय बना गलासा नाही बिलासा नाही आम्ही रानात पा रानात आणलाय डबा दोन्ही झाकणात घ्या पिऊन.
आधी डब्यानंच पितोय.
गोड गोड आहे ना.
काय?
तर चला आता आपला गहू कापून झालाय आणि ह्या साईडला इकडं बाजरी पा गव्हाच्या साईडला आणि गहू त्या साईडला होता. आणि आता आपल्याला गव्हाचा हुरडा म्हणजे ओंब्या, आमच्या गावात भागात ओंब्या म्हणतात, त्या बुजायच्यात. आता त्या गावामध्ये काय आपली ओंब्या भेटल्या नाही. आता ओंब्यांसाठी ना थोडासा वल्लाच गहू लागतोय, तो गहू आहे ना वल्ला थोडासा इकडं पुढच्या साईडला, तर त्याच्या आता आपण ओंब्या काढतोय. हा पुढच्या साईडला जो गहू आहे ना याच्यामध्ये थोडा थोडा वल्ला आहे. तर आता तो गोगा आहे ना त्या वल्ला गहू काढतोय ओंब्यांसाठी. आहे का गोगा आहे तर काढतो तो, त्याच्यात निवडून निवडून काढायला लागतं. आता मित्रांनो हे आहे ना ही ओंबी पूर्ण वाळली आहे पहा, ही जी गव्हाची ओंबी राहते ना ही नाही लागत, कारण ही जळून जात आहे. मग त्याच्यासाठी ना हा बा अशा पद्धतीनं हे इथं काढलं ते बा, हे बा असा थोडा थोडा वल्ला घ्यायला लागतोय. ओंब्या लय भारी लागत आहे ना.
हा मग भुजलो लय भारी अरे.
पहिला तर जेव्हा आपण उळा चोरायचो ना <laughs> लोकांचा आहे ना, पण आता लोकांनी उळाच नाही राहिला पहिल्यासारखा आहे ना.
हा आता उळाय नाही ओंब्याय नाही राहिले, आता कोणी बुजत नाही पहिल्यासारखं.
मग त्याच्यामुळं कोणत्या चोरीत नाही आपण, पण भारी भारी कोणतं आपण पका चोरायचो मित्रांनो. शाळेत असताना पका ओंब्या नाही असा उळान चोरायचो.
तुमच्या इकडे आता तुलाच माहिती बा.
नाही नाही आमच्या इकडे नाही, हा तू नाही बा, आता तू इकडल्या गावचं आहे ना, पण मग आम्ही चोरायचो.
हा नाही बा, मला लय ब्या वाटत आहे.
तुम्ही नाही चोरायची? आम्ही लई चोरायचो यार लोकांना. नाही मग आम्हाला बी वाटायचं, पण बारीक बारीक असलो काही खेळायचं नाही आम्हाला.
हम्म.
मग चोरायचं, पण मग लोकांनी हरभरा पका राहायचा, मग त्याच्यामुळं काय वाटायचं नाही, लोकांना शे द्यायची तरी हे हे चालायचंच मित्रांनो.
हा तेव्हा लय राहायचं अरे.
आता हे याच्यामुळं आता ह्या ओंब्या उळा याच्यामुळं थोडीशी मित्रांनो कसं आहे एक लहानपण आठवत होती, लहानपणी आपण खायचो, आता भेटत सुद्धा नाही. चला आता एवढे उंबे आपल्याला भेटल्या ते म्हणजे भरपूर आहे ती, पण मग आपल्याला आपल्याला लागतील तेवढंच घेतले आपण आणि तिकडं समोर बुजायला जायचे. आता वर्षातून म्हणजे एकदाच खातोय आणि आम्ही गहू नाही करते मित्रांनो. आणि मग इकडं भेटलं आपल्याला गहू काढायला आलो होतो ना. चला आता ह्या कशा बुजायच्या ते पण आपल्याला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. चला आता तिकडं चालू आहे समोर आपण बुजायला. तर आता त्या ओंब्या बुजायच्यात आपल्याला ना. तर मग साईडनं गबाळे थोडासा, इथल्या साईडनं गबाळे आणि हवं आहे त्याच्यामुळं कुठं विस्तव उडू नये म्हणून नाही ना आपण त्या केटीवर गेलो बुजायला. तिकडं गबाळण्याला पा काही झाडाच्या फांद्या म्हणजे वाळेल आणि ह्या गबाळा मासे आणले ना.
माझे आणले का पण?
चला आता इकडं बुजतोय ह्या केटीवर आणि जागा एकदम स्वच्छ आहे. तर चला सगळी तयारी झाली आता. ओढू का काडी ओढू?
हा, वड ना मग आता.
तर आता याच्यावर बुजायची ती. तर आता काडी ओढतो, काड्या तीन हजार बरं का, पेरत नाही बरं पाहू. पेटली बरं का, तीन काड्या पेटली बरं का. चला आता मस्त बुजायला सुरुवात करणार आहेत आपण.
धर धर धर.
इकडं माझ्या चला बाकीचा जेम शेक लागत आहे ना, त्याला उडायचा काम इकडं शिकून होतो आता. चला मित्रांनो ह्या अशा पद्धतीनं गोंब्या बुजायचं काम चालू आहे आमच्या याला. गव्हाचा हुरडा वजक रे भाऊ जरा कोण वजक जरा मग कसं इकडं दिसून झाले मला इकडं उडायची पाळी आली पाहिजे.
हा हा
तिकडं उडशील बरं का हात घ्या,
नाही नाही, मला इकडे सवय इकडं काय बुजायला आता नाही.
मी बुजत नाही ना. हा हा दोस्तांनो ह्या ओंब्या बुजायचं काम चालू आहे आमचा मस्तपैकी. तर निम्या बुजल्यात ना, निम्या बुजल्यात आणि मित्रांनो खायला पका गोड वाटत आहे.
मी बुजल्यात
ह्या उष्णते पुढे ना फार बेकार होऊन जाते, लागत आहे. पण मग ओंब्या म्हणजे ओंब्या बाहेर लागत आहे, दुरायच्या डोळ्याला लागत आहे ना, ते मोठा दूर लागत आहे.
लय दूर
तर ही इकडे गाव का बुजतात मित्रांनो, तुमच्याकडे बुजतात नाही मला माहिती आहे, कमेंटद्वारे सांगा. आपण कमेंट करा तुमच्याकडे बुजतात नाही किंवा या ओंबेली तुमच्याकडे काय म्हणतात जळतील बरं का.
नाही हलून गेला तर खालच्या पण आता ह्या
हलून द्यायला ती गाडी आहे तशी. तर अशा प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे सहकार्य राहतात, कोण रेसिपीसाठी, कोण ओंब्या बुजाय, कोण उगा बुजाय.
चांगल्या हलवून घ्यायला लागलं नाही तर जर जळाले ना तर त्या काही गोड नाही लागतील, कडू लागणार आहे. तर आता येत्या एक ते दोन मिनिटातच आपल्या कोंब्या तयार होतील, पण अजून बराच टाईम आहे त्याला. तरी दोनही मिनटं लागतील, पाचही मिनटं लागू शकतात.
अजून लय कच्चा आहे.
लय खच्यात अजून पिशवी टाकायचा काय
हा मग ते ना तुला तिकडून घे आणि तिकडच नेरला घे म्हणजे मग.
कर बरं कर बरं कर बरं कुठे येऊन काढायला
हा.
जळायला नाही ना.
नाही नाही
तर मित्रांनो लय काळजी घ्यायला लागते, हलवायची जळायची नाही का, कारण आता ना पूर्ण बुजत आल्या, पूर्ण बुजत आल्या, अजून खायच्या बाकी आहेत आपले. आता आपलं तोंडालाच पाणी चालू आहे आता बऱ्याच दिवसांना भेटतात ना. हो आता खाऊन तर पाहणार ते पक्का पूर्वी धूर लागत आहे काय आणि हे शेक लागत आहे काय. तर आज गहू काढत होतो, चला भेटूयात आता. आणि तेवढाच आपल्या मित्रांसाठी सुद्धा हा व्हिडिओ होईल. तिकडे भुजीत नसतील भरपूर गहू असतील तर ते पण मित्रांसाठी कसा भिजतात ह्या हुरडा गव्हाचा ओंब्या ते तरी कळत. तर आता जवळजवळ पूर्ण झाल्यात, धुराई मोकार लागत आहे. तर किती बाऱ्या खाल्या बघा आमदा
औंदा औंदा एकच दिवस नाही बा, अजून पहिल्यांदाच आहे यंदा.
हे बा चांगल्या बुजून घ्यायच्या हे बा या अशा एके बार नाही खाल्या अजून.
हा नाही ना सवड कुठे आता वरचं काम.
तुमच्या रानला मोकार गहून मग म्हणतो एके बार नाही खाल्या. मग मग रानला तर मी पक्के खाल्या असत्या.
हा ना, अरे पण आता सवड
हा उद्या उद्या उळाय बुजायला लागेल बरं का.
बुजू ना.
उद्या पाहू आता उद्याची बाकी आता झालंच ना फार.
हा
त्या पाय जायला खा फुकट ह्या लय केली खाली खाली
हा दे ना जरा काय होणार आहे.
ध्यान ठेवून जायला लागेल ना. राहू दे इथं.
हा जी एखादी निळ्या
हा पाणी असेल तर पाणी आपण मारून देऊ शकतो नाही का.
हा
पुन्हा नको जंगलाला आग लागायला नाही का, वार झाला एक तर त्या पैसे पाणी मारून जाणार मित्रांनो आपण शेवटला झाली.
नाही नाही हा
हे बा ह्या अशा पद्धतीने ह्या ओंब्या हे बा हे बा एकदम खरपूस बुजल्यात. हे बा एकदम मस्त ओंब्या बुजल्यात. तर आता चोळून दाखवतो मित्रांनो मी. हे बा चोळून कशा होत्या ते हे बा असं चोळून खायला लागत बरं का त्या. खा खाय खाय त्या लहान देऊ खायला खाऊन बरं पाहू चांगल्या बुजल्यात का नाही. लय भारी लागतात मित्रांनो, लय भारी.
येतो तोडा नाही पाणी येणार.
माया आलाय पण मला उपास आहे ना आज, त्याच्यामुळं.
हा हा रामदा रामदा यायला उपास आहे ना, पण मग तू घरी नाही वाटत खायला.
नाही नाही घरी तिच्या वाट्या येणार नाही.
घरी आता घरीच न्याय लागतील, इकडे किती खात बसणार आहे आपण.
हे पा तिचं असं गहू निघत भुजेल एकदम पा एकदम हुरडा एकदम पा मित्रांनो एकदम एकदम असं चोळून खायला लागत.
हे अशा पद्धती धर बाळा.
हम्म. हम्म, काय नाव आहे तुझं?
मस्त आहेत ना दिव्या.
काय नाव आहे?
दिव्या.
दिव्या नाव आहे तसं मित्रांनो. आणि खरंच मित्रांनो एकदम भारी लागतात. तुम्ही पण बोलता तुमच्याकडे गहू असतील तर, आणि नसतील कोणाकडं एवढ्या पिरियडमध्ये आले तर भेटतील आपले ते. नाही तर इकडं आणि ते माझ्या गावाला नाही बरं का, मीच जातो वाटले मलाच भेटत कसं तरी.
सासू वाढला म्हणावं.
हम्म, तुला उपास आहे ना?
उपास आहे मला आज सोमवार.
पण तुला खाऊशी वाटल्यात का?
खाऊशी वाटलं पण आता एवढं तुम्हाला काय खपणार आहेत का?
मग घे अजून काय तरी. वीस
आता आला घेते ना तर टोकरी नाही आली.
वीस तुला सांभाळ ना.
हा.
तर दोस्तांनो पहा किती निसर्गरम्य आणि सुंदर असा वातावरण आहे. आणि या वातावरणामध्ये उंब्या उळा खाण्याची आम्ही आनंद लुटतोय. दिव्या काय बाय, रामदास गेलाय वर, जाऊ दे आता रामदास गेलाय वर, त्याला घेऊन जाऊ. तर मित्रांनो आपण शेळी घेऊन आलो इकडंच. हा वड आहे मोठा. चला आता थोड्याशा आपण उंब्या खायचं काम चालू आहे आपला. आता रामदास आहे की ते तिला इचून. आणि कसं आहे मित्रांनो, ज्याला दात आहे चांगलं म्हणजे आपल्या तरुण बांधवांसाठी त्या गपागप चावून खात्यात ती. थोडं आमच्या वयोवृद्ध थोडं जा दात नसल्यामुळं चावते नाही वाटायला लागतात. मग ते नाही ना मिक्सरमध्ये जर घातलं ना बारीक करून मिक्सरमध्ये त्यात गूळ टाकला आणि किंवा मस्तपैकी साखर टाकली ना, एकदमच भारी लागत ती गूळ साखर टाकून. तर अशा प्रकारच्या उंब्या मित्रांनो या उंब्या खायला एकदम भारी लागतात. एवढे आपण आता इथून घरी नेणार आहे ती. तर दोस्तांनो आजचा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला दोस्त दोस्तांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी त्या निसर्गरम्य वातावरणामध्ये जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.